नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रामधील टॉप बाजार समितीचे आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बऱ्याच दिवसापासून कापूस बाजारभाव 8000, 7900 असे दरावर स्थिर आहे. तर आपण जाणून घेऊया कोणत्या बाजार समितीने टॉप दर दिलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती घनसावंगी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7650 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 61 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7620 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7870 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल.